आता आपण मूळ अवयव पद्धत वापरून मसावी म्हणजेच महत्तम साधारण विभाजक कसा काढायचा ते बघूया. तर आता आपण दोन संख्या घेतलेल्या आहेत, 18 आणि 24. तर 18 आणि 24चा मसावी काढायचा तर आधी आपल्याला या दोन्हीचे मूळ अवयव शोधले पाहिजेत. आपल्याला माहिती आहे की मूळ अवयव कसे काढायचे. तर 18ला आधी दोन्ही भागलं, कारण दोन ही सगळ्यात छोटी मूळ संख्या आहे. दोन्ही भागलं, उत्तर आलं 9. 9ला दोन्ही भाग जातो का? नाही जात. मग दुसरी मूळ संख्या कोणती आहे त्याच्यानंतरची? 3. 3नी भाग जातो आहे, उत्तर आलं 3. उत्तर ही मूळ संख्या आहे म्हणून आपण थांबलो. आता 24चे मूळ अवयव पाडूया. 24ला दोन्ही भागलं, उत्तर आलं 12. 12ला पण दोन्ही भाग जातोय, उत्तर आलं 6. 6ला पण दोन्ही जातोय भाग, उत्तर आलेलं आहे 3. 3 ही मूळ संख्या आहे म्हणून आपण थांबलो. म्हणजेच 18चे मूळ अवयव आहेत 2 गुणिले 3 गुणिले 3 आणि 24चे मूळ अवयव आहेत 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. म्हणजे आता या दोन्हीमध्ये कोणते अवयव सामायिक आहेत? सामायिक आहेत म्हणजे जे दोन्ही गटांमध्ये आहेत. तर 2 आणि 3 हे अवयव दोन्ही गटांमध्ये आहेत, सामायिक आहेत. पण आपल्याला नुसते सामायिक अवयव पाहिजेत का? नाही, आपल्याला सगळ्यात मोठा सामायिक विभाजक पाहिजे. म्हणजे अशी संख्या पाहिजे की जी सामायिक आहे आणि त्या संख्येने 18 आणि 24 दोन्हीला भाग जातो आणि ती सगळ्यात मोठी पाहिजे. या बाबतीत 2नी पण 18ला आणि 24ला भाग जातो आणि 3नी पण 18 आणि 24ला भाग जातो. पण 2 आणि 3 ही सगळ्यात मोठी संख्या आहे का? नाही. म्हणून आपल्याला 2 आणि 3 या अवयवांचा गुणाकार करायचा आहे आणि त्या अवयवांचा गुणाकार केल्यानंतर जी संख्या येते, म्हणजे या बाबतीमध्ये बेत्रिक 6, 6 जी संख्या येते ती अशी सगळ्यात मोठी संख्या आहे की जी सामायिक आहे आणि तिने 18ला पण भाग जातोय आणि 24ला पण भाग जातोय आणि म्हणून 6 हा मसावी आहे. म्हणजेच आपण मसावी काढताना काय करतो? आपण दोन्ही संख्यांचे मूळ अवयव काढतो, त्या मूळ अवयवांमध्ये सामायिक अवयव कोणते ते शोधतो. आता म्हणून इथे मी लाल रेघ मारलेली आहे. तर 2 आणि 3 सामायिक म्हणजे दोन्ही गटांमधले अवयव आपण शोधतो आणि त्या अवयवांचा गुणाकार जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला मसावी मिळतो. आता आपण अजून एक उदाहरण बघूया. 44 आणि 66 यांचा मसावी काढूया. आता पहिल्यांदा 44चे मूळ अवयव 2नी भागल्यावर उत्तर आलंय 22. 22ला 2नी भागलं, उत्तर आलं 11. 11 ही मूळ संख्या आहे म्हणून आपण थांबलो. 66ला 2नी भागलं, उत्तर आलं 33. 33ला 2नी भाग जातो का? नाही जात, म्हणून 3नी भागलं. 3नी भागल्यावर उत्तर आलेलं आहे 11. 11 ही मूळ संख्या आहे म्हणून आपण थांबलो. म्हणजेच 44चे मूळ अवयव आहेत 2 गुणिले 2 गुणिले 11.
आणि 66चे मूळ अवयव आहेत 2 गुणिले 3 गुणिले 11. आता सामायिक अवयव कोणते? 2 आणि 11. आपल्याला सामायिक अवयवांचा गुणाकार करायचा आहे, म्हणजे सगळ्यात मोठा सामायिक विभाजक मिळेल, म्हणून 11 गुणिले 2 बरोबर 22. 22 हा आपला मसावी आहे आणि आपण बघू शकतो की 22 नी 44ला आणि 66ला दोन्हीला भाग जातो. 22 दुने 44 आणि 22 त्रिक 66, म्हणून 22 हा 44 आणि 66चा मसावी आहे.